आज Thane येथे सर्व RTO अधिकाऱ्यांच्या सहभागाने आणि मार्गदर्शनात रस्ता सुरक्षा अभियानाच्या निमित्ताने rally काढण्यात आली. त्यामध्ये शेकडो कर्मचारी व ठाणेकरांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. प्रादेशिक परिवहन कार्यालय Thane येथून रॅलीला सुरुवात झाली. यामध्ये उपप्रादेशिक परिवहन अधिकारी जयंत पाटील साहेब, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी विजय शेळके, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी नलावडे व मोठ्या संख्येनं नागरिक सहभागी झाले होते. लोकांमध्ये जनजागृती करण्याच्या हेतूने ही rally आयोजन केली होती. rally Thane शहराच्या प्रादेशिक परिवहन कार्यालयातून सुरू होऊन कर्तकनगर, उपवन, पवारनगर, माजीवाडा, तीन हात नाका, नितीन जंक्शन मार्गाने पुन्हा कार्यालयात रॅलीची सांगता झाली.